नमस्कार, bhajan bhakti with mauliमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज खूप सुंदर अशी गवळण म्हणणार आहे, तर या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. काय काय सांगू आता कोणाला मी सांगू, कशी कशी सांगू. काय काय सांगू आता कोणाला मी सांगू, कशी कशी सांगू. शिरदोर कान्हाची बाई मी नार गवळ्याची, शिरदोर कान्हाची बाई मी नार गवळ्याची. काय काय सांगू आता कोणाला मी सांगू, कशी कशी सांगू. काय काय सांगू आता कोणाला मी सांगू, कशी कशी सांगू. शिरदोर कान्हाची बाई मी नार गवळ्याची, शिरदोर कान्हाची बाई मी नार गवळ्याची. अन पहिल्या दिवशी देवानं धरलं येशी पाशी, अन पहिल्या दिवशी देवानं धरलं येशी पाशी. केलं रंगाने लाल मजला मी सासरवाशी, केलं रंगानं लाल मजला मी सासरवाशी. सोड मुकुंदा ये रे मुकुंदा, सोड गोविंदा ये रे मुकुंदा, शिरदोर कान्हाची. काय काय सांगू आता कोणाला मी सांगू, कशी कशी सांगू. काय काय सांगू आता कोणाला मी सांगू, कशी कशी मी सांगू. शिरदोर कान्हाची बाई मी नार गवळ्याची, शिरदोर कान्हाची बाई मी नार गवळ्याची, शिरदोर कान्हाची बाई मी नार गवळ्याची. दुसऱ्या दिवशी चोर घरामध्ये शिरला, दुसऱ्या दिवशी चोर घरामध्ये शिरला. आणि दावियानं बांधून चोर पळूनच गेला, आणि दावियाने बांधून चोर पळूनच गेला. जाग येता बळली चिंता, जाग येता बळली चिंता, शिरदोर कान्हाची, शिरदोर कान्हाची. काय काय सांगू आता कोणाला मी सांगू, कशी कशी सांगू. काय काय सांगू आता कोणाला मी सांगू, कशी कशी आता सांगू. शिरदोर कान्हाची बाई मी नार गवळ्याची, शिरदोर कान्हाची बाई मी नार गवळ्याची, शिरदोर कान्हाची बाई मी नार गवळ्याची.
एका जनार्दनी विनविती राधा, एका जनार्दनी विनविती राधा, पाहुनी राधिका लागे चरणाला, पाहून राधिका लागे चरणाला. काय काय सांगू आता कोणाला मी सांगू, कशी कशी आता सांगू. काय काय सांगू आता कोणाला मी सांगू, कशी कशी आता सांगू. शिरदोर कान्हाची बाई मी नार गवळ्याची, शिरदोर कान्हाची बाई मी नार गवळ्याची, शिरदोर कान्हाची बाई मी नार गवळ्याची. धन्यवाद.